आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik च्या गुन्हे शाखा unit क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चोरीची मोटरसायकली विक्री करणाऱ्या दोघा चोरट्यांना जेरबंद करत मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणले आहे. गोपनीय माहितीच्या आधारे नांदूर नाका ते मानूर गावकडे जाणाऱ्या रोडवरील परिसरात स्मशानभूमीच्या बाजूला मोटरसायकल विक्री करण्यासाठी आलेले मोटरसायकल चोरटे समाधान कैलास थोरात व सागर रावळ कांडेकर, दोघे राहणार चाळीसगाव, यांना सापळा रचत ताब्यात घेतले. त्यांच्याकडून तीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा मोटरसायकल हस्तगत करत आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा unit क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, राजाभाऊ गांगुर्डे, मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नितीन फुलमाळी, परमेश्वर दराडे, महेश खांडबाहले, तेजस मते, संजय पोटिंदे, सुनील खैरनार, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.